सुंदर अशी पाथरीची भाजी हे जे आपण आता भाजी करणार आहोत. ही पाथरीची भाजी मित्रांनो.
हरभऱ्याच्या रानात पण पाथरीची भाजी उगली. आता आपण गावाच्या रानातली ही पाथरीची भाजी काढतो मित्रांनो. आयुर्वेदिक भाजी ही, तसं तर तणवर्गातली भाजी ही. आणि ही जर सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य, हिला खत टाकायची गरज नाही, फवारायची गरज नाही, तरी ही भाजी एकदम एक नंबर छान येते बघा मित्रांनो. ह्याचं बी काय हायब्रिड नाही बघा, हे सगळं देशीच बी असतं, त्याच्यामुळे हे खायला लय
ठीक आहे, इथं माझ्यापाशी
आयुर्वेदिक आहे सगळं हे. हा, त्याच्यामुळे अवश्य खा, जिथं मिळेल तिथं खा, एकात घेऊन खा, पण खा.
आपण pathri chi bhaji घेतली मित्रांनो. हे बघा, ही धुवून अश्विनीने pathri chi bhaji धुतली स्वच्छ. त्या पाईपाने पाणी येतंय आणि ह्या पाण्याला ही धुती भाजी. इथं धुवून घे, घरी धुवायची नाही पुन्हा आपल्याला ती भाजी. अर्धा किलो भाजी झाली मित्रांनो, स्वच्छ धुवून घेतली. आता घरी जाऊन आपण ह्या भाजीचं व्यवस्थितपैकी कार्यक्रम करणार आहोत. आता रानभाजी बिनरोगी असती, त्याच्यामुळे ही प्रत्येकानं खाल्ली पाहिजे. या भाजी खाण्याचे अनेक फायदे आहेत, ते भाजी करताना मी आपल्याला सांगणारच आहे मित्रांनो. स्वच्छ आहे, ताजी आहे, टवटवीत आहे, बिनरोगी आहे, त्याच्यामुळं आपण पण आपल्याला जिथं मिळेल तिथं अवश्य ही भाजी खा आणि निरोगी राहा मित्रांनो.
मित्रांनो, ही पाथरीची भाजी आपण आणली, आता बिनरोगी असती. या बघा, ही निसायला चालू आहे. चांगले चांगले पानं बघून घ्यायचे, खराब खराब काढून टाकायचे. आणि तेच काम चालू आहे. अश्विनी भाजी निशिती बघा. ही बिनरोगी भाजी असते आणि आयुर्वेदिक दृष्टीने खूप महत्त्वाची भाजी, त्याच्यामुळे प्रत्येकानं ही भाजी खाल्ली पाहिजे. कारण ह्या ज्या रानभाज्यात याला काय फवारा मारायची गरज नसती मित्रा हो, तसेच ह्याला खात टाकायची गरज नसती, तरी बी या भाज्या एवढ्या भारी येतात ना. आणि त्याचं मुळं काय ह्या भाज्या खाल्ल्याच पाहिजेत प्रत्येकाने. याच्यामध्ये केमिकल नसतंय कुठल्याही प्रकारचं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ह्याचं जे बी असतं ते काय हायब्रिड बी नसतं, गावरानच बी असतं. म्हणजे त्यामुळे ही गावरान भाजी आहे, केमिकल नाही, फवारा नाही, खात नाही, त्याच्यामुळे ही भाजी प्रत्येकानं खाल्ली पाहिजे. आणि आम्ही आणली रानामधून, आता काल रानामध्ये सापडली आमच्या भाजी, ही आता घेऊन आलोत आणि बनवणार आहोत आता ही पाथरीची भाजी. हे बघा मित्रांनो, एवढी भाजी आता आपण निशिली आणि अजून शिल्लक आहे आपल्याकडे एवढी, ती आता उद्याच्याला करू, कारण इतकी मोठी आपल्याला जाणार नाही, सरणार नाही. त्याच्यामुळे सध्या हिवडी निसून घेतली. आणि या पाथरीच्या भाजीला पाठाची भाजी पण म्हणतात, पाठावेल असं देखील त्याला शब्द आहे मित्रांनो. तुमच्याकडं या भाजीला काय म्हणतात ते कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो.
दोन मिनिटात तरी व्हायला पाहिजे.
ही भाजी एवढी आपण आता दोघापुरती भाजी आहे, ही शिल्लक आहे आपल्याकडे, ही उद्याच्याला बनवू आपण.
पण वाफून घेतलं मला वाटतं सगळं.
आता ही पाण्यामध्ये पाणी टाकले, ह्याच्यातून धुवून घेतली. काल आपण आणतानीच तशी पाईपलाईन खाली धुवून आणलेली, आणि अजून एकदा याच्यात पाणी टाकून धुवून घेऊ ह्या भाजीला. हे गॅस चालू केलाय, वरी कढई मांडलेली आहे. त्या भाजीला आपण आता काय करणार आहे, थोडं उकळून घेणार आहे. चाळीस टक्के मऊ करायची फक्त, जास्त नाही. मग त्याच्यामधले जे आयुर्वेदिक गुणसत्व आहेत ते पण निघून जाऊ नयेत आणि लय कच्ची बी राहू नये, त्याच्यामुळं चाळीस टक्केच फक्त ही भाजी शिजून घ्यायची, वाफलून घ्यायची फक्त.
Bye bye. Bye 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 bye.
ही भाजी थोडी कट करून घेतली हातानेच आणि टाकली आता अश्विनीने.
Yeah.
ते कट करते हातानेच कट करते, ह्याला जास्त बारीक चिरायची बी गरज नाही मित्रांनो.
La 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 yeah.
ही भाजी अत्यंत चांगली, मूत्रविकार मध्ये अत्यंत गुणकारी. लघवीला जर जळजळ होत असेल तर भाजी ही चाळीस आपल्याला चाळीस टक्केच शिजून घ्यायची फक्त, यातला कच्चेपणा कट करायचा आहे फक्त, जास्त काय नाही. अशा प्रकारे भाजी आपली आपण आता उकडा टाकली. चाळीस टक्केच उकडून घ्यायची फक्त ही, चाळीस टक्के. पोरग रप केलंय मी थोडं येड्यावून करत होती, त्याचा आवाज येत असेल मित्रांनो, त्याच्यामुळे दिलगीर आहो थोडा. भाजी चांगली उकडली आपली, आता चाळीस टक्केच उकडून घ्यायची, जास्त नाही आपल्याला. ही चाळीस टक्के भाजी उकडली, आता गॅस बंद केलाय. आता पाणी काढून घ्यायचं हे आणि सुकी भाजी बनवायची आपल्याला. ह्याची भाजी शिजून आपली एवढीच भाजी झालेली आहे. मस्त भाजी चाळीस टक्के आपली शिजली, उकडली चाळीस टक्के. आता पोटात दुखून नाही म्हणून थोडी शिजून घ्यावंच लागते मित्रांनो. शिजली, आता चला हिची पुढली प्रक्रिया करू. हे तेल टाकले या भाजीला, चाळीस टक्के शिजून घेतली, तिला तेल टाकले. आता
आई आई
मित्रांनो अगदी छान भाजी आहे ही. पित्तनाशक भाजी असते मित्रांनो, ही कफनाशक भाजी असते, मूत्रवर्धक भाजी आहे, त्याच्यामुळे ही भाजी प्रत्येकानं खाल्ली पाहिजे. अगदी छानपैकी भाजी आता ही तेलामध्ये पण परतून घेतली, मग थोडी उकळून घेतली थोडी चाळीस टक्के, आता राहिलेली आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायची. ही तेलात परतणं चालू आहे आता सध्या. आता ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालू आपण मित्रांनो. मीठ घातल्यानं काय होईल, भाजी मऊ बी होईल आणि त्याच्यामध्ये मूठ मी ते आपण मीठ टाकलेलं मुरण पण त्याच्यामध्ये. हे चवीनुसार मीठ, तुम्हाला कमी लागत असेल तर कमी टाका, जास्त लागत असेल तर जास्त टाका. आता ह्या मिठामध्ये पण आपल्याला ही दोन मिनिटं भाजी पालती उलटी करून घ्यायची, म्हणजे मीठ विरघळण आणि या भाजीमध्ये मुरण.
पप्पा तुम्हाला मारता.
हे बाळ येड्यावानी करते मित्रांनो, खूप त्रास देते, त्याच्यामुळे फटका मारला, आता रडत होतं. थोडं ऍडजस्ट करा, समजून घ्या आम्हाला पण. मिठामध्ये भाजी आपण थोडी पालती उलटी करून घेतली, परतून घेतली. आता आता त्याच्यामध्ये चटणी, शेंगदाण्याची चटणी आता आपण टाकणार आहोत मित्रांनो. ही भाजी स्वतःच चविष्ट आहे ती, त्याच्यामुळे तिला कुठले मसाले टाकायची काही गरज नाही मित्रांनो. त्या भाजीला स्वतःच अंगचीच चव असते मित्रांनो. आणि आयुर्वेदिक आहे, त्याच्यामुळे जास्त माल मसाला लावून जर आपण खाल्ली तर त्याच्यामधले आयुर्वेदिक गुणधर्म कमी होऊ शकतात. त्याच्यामुळं तेल, मीठ, तिखट आणि चटणी एवढेच घटक पदार्थ टाकून ही भाजी बनवायला पाहिजे. मित्रांनो अशा प्रकारे आपली ही पाथरीची भाजी तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. तसेच या चॅनलवरती आपण नवीन असाल तर हे चॅनल सबस्क्राईब नक्कीच करा मित्रांनो. भेटू पुन्हा पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत गुड बाय मित्रांनो.